एकदा मी बायकोचा पाठलाग केला. बऱ्याच दूर गेल्यानंतर ती एका घरात शिरली. काही वेळ मी तिथेच उभा होतो. त्यानंतर मी खिडकीमधून बघितले आणि आतमधले दृश्य बघून मला आश्चर्य वाटले. नमस्कार मित्रांनो, माझ्या लग्नाला काही दिवस झाले होते, पण आतापर्यंत माझे बायकोसोबत बरोबर बोलणे झाले नाही. कारण माझ्या लग्नाच्या 8 दिवसानंतरच मी बाहेर आलो, कारण मला बाहेर महत्त्वाचे काम होते. त्यामुळे माझे बायकोसोबत हवे तसे बोलणे झाले नाही आणि तसेही घरात फार पाहुणे होते, त्यामुळे ते 8 दिवस कसे निघून गेले मला काही कळलेच नाही. आता मी बाहेर होतो तेव्हा बायको मला दिवसातून एकदा फोन करायची आणि थोडा वेळ आम्ही बोलत होतो. तेव्हा बायको माझ्यासोबत फार छान बोलायची. काही वेळ आमचे बोलणे चालायचे, पण त्या बोलल्यामुळे मला फार छान वाटायचे. पण एक दिवस माझ्या बहिणीने फोन केला आणि म्हणाली, वहिनी नेहमी कुठे ना कुठे जात असते आणि बराच वेळ ती येत नाही, तसेच ती जाताना बरोबर सांगत पण नाही. मला हे ऐकून आश्चर्य वाटले, कारण याबद्दल बायकोने मला पण सांगितले नव्हते. मी बहिणीला म्हणालो जात असेल कुठेतरी. पण परत मला माझ्या बहिणीचा फोन आला आणि बहीण सांगू लागली की आज तर वहिनी सकाळी गेली आणि आतापर्यंत आली नाही. तिला फोन लावला तर फोन सुद्धा उचलत नाही, त्यामुळे मला काही कळत नाही. मी बहिणीला म्हणालो ती या घरात नवीन आली आहे म्हणून तिला काही कामे असेल म्हणून ती जात असेल. त्या दिवशी माझे काम संपल्यानंतर जेव्हा मी बायकोला फोन लावला आणि याबद्दल विचारले तर बायको म्हणाली मी कामानिमित्त बाहेर गेले होते आणि लवकरच घरी आले. बायकोचे बोलणे ऐकल्यानंतर माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला, कारण बहिणीने मला अगोदरच सर्व सांगितले होते आणि बायको म्हणत आहे की मी जास्त वेळ कुठे गेली नाही, पण बायको माझ्यासोबत का बरं खोटं बोलत आहे मला कळत नव्हते. मी बाहेर असल्यामुळे जास्त काही करू शकत नव्हतो. दुसऱ्या दिवशी मी बहिणीला म्हणालो की तू वहिनीकडे थोडे लक्ष ठेव. 2-3 दिवसानंतर परत मला बहिणीचा फोन आला आणि बहीण सांगू लागली, वहिनी नेहमी कुठेतरी जाताना दिसते आणि विचारले तर बरोबर उत्तर देत नाही, तसेच बराच वेळ बाहेर राहते आणि तिकडून आल्यानंतर वहिनीचा चेहरा थकल्यासारखा वाटतो आणि ते सरळ खोलीत जाऊन आराम करते आणि त्यामुळे सर्व कामे मलाच करावी लागतात, कारण तुला तर माहीत आहे की आईची तब्येत बरी नसते, म्हणून मला वाटले की वहिनी आल्यामुळे कामात हातभार लागेल आणि मलाही थोडा आराम मिळेल. पण आता तर उलटे झाले आहे, कारण वहिनी असून सुद्धा मलाच घरची कामे करावी लागतात आणि दिवसभर वहिनी बाहेर असते. बहिणीच्या गोष्टी बरोबर होत्या, पण बायको कुठे जाते ते पण कोणाला न सांगता हे मला कळत नव्हते. मी बायकोला विचारले तर बायको बरोबर उत्तर देत नव्हती आणि मला समजून आले की ती माझ्याशी खोटं बोलते. बायकोला येऊन काही दिवस झाले होते आणि हा नवीन प्रकार माझ्यासमोर आला. त्यामुळे आता माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले, तसेच मनात प्रश्न निर्माण झाला की आता माझ्या पुढच्या आयुष्यात काय होईल. अगोदर तर मला बायको फार चांगली वाटली, कारण जेव्हा मी पहिल्यांदा तिला पाहायला गेलो तेव्हा तर मला ती फार आवडली होती.
कारण माझी बायको पाहायला फार सुंदर आहे. त्यानंतर आमचा साखरपुडा झाला आणि साखरपुड्यानंतर मी काही दिवस बायको सोबत बोललो तेव्हा मला आनंद होत होता. माझी बायको एका चांगल्या कुटुंबातील मुलगी होती. तिचे बाबा एका चांगल्या नोकरीवर होते. सासूचे बायको लहान असताना निधन झाले होते, तरीसुद्धा तिच्या बाबांनी तिला कशाचीच कमी केली नव्हती. बायकोला चांगले शिक्षण दिले आणि बायकोसुद्धा त्यानंतर एका चांगल्या नोकरीवर लागली. पण आता लग्नानंतर बायकोचे असे वागणे मला कळत नव्हते आणि यामुळे माझे बाहेर कामात सुद्धा मन लागत नव्हते. काही दिवस असेच चालले. त्यानंतर मी घरी आलो, पण घरी आल्याचे मी बायकोला सांगितले नव्हते. मी तिला म्हणालो होतो की मी उद्या येणार आहे, पण मी एक दिवसाआधीच आलो. बघतो तर बायको आज सुद्धा घरी नव्हती. आई आणि बहीण मला बघून फार खुश झाले, पण बहीण म्हणाली, दादा आता पण वहिनी घरी नाही आहे आणि ती बराच वेळ झाला घरून गेली आहे. मी बायकोला फोन लावला तर बायको म्हणाली, मी काही वेळातच घरी येत आहे. पण बायको काही वेळ होऊन पण घरी आली नाही आणि बराच वेळानंतर बायको घरी आली. घरी आल्यानंतर बायकोने जेव्हा मला बघितले तिला तर आश्चर्यच वाटले. मी बायकोला विचारले तर बायको म्हणाली, मी मैत्रिणीकडे गेले होते, कारण बऱ्याच दिवसाची ती मला बोलवत होती. मी बायकोला काहीच बोललो नाही, पण तिच्या चेहऱ्याकडे बघून मला थकवा जाणवत होता. आता मला काही दिवसांची सुट्टी होती, पण बायको माझ्यासोबत फार आनंदाने बोलू लागली. तसेच म्हणाली की तुमची मला फार आठवण येत होती आणि असे वाटत होते की कुठेतरी बाहेर जावे. मी बायकोला ठीक आहे म्हणालो, पण आता तर बायकोच्या वागणे फार वेगळे होते आणि ती माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलत होती. मी माझ्या बहिणीला सांगितले की आता तर बायकोची वागणे फार छान आहे आणि मला तिच्याकडे बघून आता काही विचारायचे सुद्धा इच्छा होत नाही. तर बहीण म्हणाली, मला पण अगदी तुझ्यासारखेच वाटत आहे, कारण तू नसला की वहिनीचे वागणे बदलून जाते आणि ती नेहमी बाहेर जायची, पण आता तू आला तर तिचे वागणे पूर्णपणे बदलून गेले आहे आणि ती तर आता माझ्यासोबत कामात सुद्धा हातभार लावते, नाहीतर अगोदर मला जास्त कामे करावी लागत होती. आता मी रोज ऑफिसला जात होतो. एक दिवस बहिणीचा फोन आला आणि ती म्हणाली, दादा 2 दिवस झाले वहिनी तू ऑफिसला गेल्यानंतर कुठेतरी जात असते आणि तू यायच्या अगोदर घरी परत येते. आता मला अजूनच फार वेगळे वाटू लागले, कारण बायकोचे असे वागणे परत सुरू झाले होते. पण आता मला याचा शोध घेणे फार महत्त्वाचे होते, कारण बायको नेहमी जाते तरी कुठे हे माहीत नव्हते. मी ऑफिसमधून आल्यानंतर बायकोला विचारले की तू कुठेतरी बाहेर गेली होती का, कारण मी घरी फोन केला तेव्हा तू नव्हती. तर बायको म्हणाली, मला थोडे काम होते त्यामुळे गेले होते. पण जेव्हा कधी बायको घरी असली आणि आम्ही बोलत असलो तेव्हा तिचे वागणे फार छान असायचे आणि तिच्यामध्ये काही बदल वाटत नव्हता. त्यामुळे आता मला काही समजत नव्हते, कारण आम्ही घरी असलो तर बायकोचे वागणे चांगले असायचे, पण मी गेल्यानंतर ती बाहेर जाते तरी कुठे, आणि आतापर्यंत तिने या गोष्टी सांगितल्या पण नाही, हा मला प्रश्न निर्माण होत होता.
त्यानंतर परत एकदा बायको मला बाहेर जाण्यासाठी बोलली, म्हणून तिला मी ठीक आहे म्हणालो. मग मी बायकोला बाहेर घेऊन गेलो, तेव्हा तर तिचा आनंद पाहण्यासारखा होता आणि तिचे बोलणे सुद्धा मला फार छान वाटत होते. तो वेळ आमचा फार आनंदाचा गेला. येताना बायको मला म्हणाली की आपण बाबाकडून येऊ, कारण बरेच दिवस झाले बाबा सोबत भेट झाली नाही. आणि त्यानंतर आम्ही बाबाकडे गेलो आणि तिथे एक दिवस राहिलो. बाबाला भेटल्यानंतर बायकोला फार आनंद झाला. आता आम्ही घरी आलो होतो आणि असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस मी ऑफिसमधून माझ्या काही वस्तू विसरलो होतो, म्हणून ते घेण्यासाठी घरी आलो. बघतो तर बायको कुठेतरी जात होती. मी तिच्या मागे गेलो, ती आता एका घरात गेली. जेव्हा खिडकीतून आतमध्ये बघितले तर मला आश्चर्य वाटले, कारण बायको तिथे मला काम करताना दिसली आणि मला हे बघून मला फार वेगळे वाटू लागले आणि मला प्रश्न निर्माण होऊ लागला की बायको येथे काम कशाला करत आहे आणि हे घर आहे तरी कुणाचे. पण जेव्हा ते आपसात बोलत होते तेव्हा एकमेकांसोबत फार हसून बोलत होते आणि त्यांच्याकडे बघून असे वाटत होते की जणू त्यांची ओळखी फार जुनी आहे. मी बराच वेळ खिडकीतून सर्व गोष्टी बघितल्या आणि त्यानंतर तिथून निघालो. संध्याकाळी जेव्हा ऑफिसमधून घरी आलो तेव्हा बायको घरी होती. मी तिला विचारले की तू आज कुठे गेली होती? तर बायको म्हणाली मी थोड्या कामानिमित्त गेले होते. आता मला बायकोचा राग येऊ लागला, कारण ती माझ्याशी खोटं बोलत होती. म्हणून मी बायकोला म्हणालो, तू नेहमी जाते कुठे आणि ते पण आम्हाला न सांगता. तसेच विचारले की तू आमच्या सोबत खोटं सुद्धा बोलत आहे. मी असे म्हणताच बायकोचा चेहरा एकदम उतरला आणि ती शांतपणे माझ्याकडे बघत होती. मी तिला सांगितले की मला फार आधीपासून माहीत आहे की तू नेहमी घराबाहेर पडते आणि फार वेळ घरी येत नाही. तसेच आम्ही विचारले तर खोटं पण बोलते. तसेच आज मी आपल्या डोळ्यांनी बघितले आहे की तू कुठे गेली होती. आता तर बायकोच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि बायको म्हणाली, तुम्ही जे विचार करता तसे काहीच नाही, पण खरं तर आज मी जिथे गेले होते ते माझ्या आत्याचे घर आहे आणि खरं तर मला घरची कामे काहीच करता येत नव्हते, कारण मी घरी कधीच कामे केली नाही. आमच्या घरी सर्व कामासाठी मोलकरीण होत्या, तसेच मी पण बाहेर जाऊन जॉब करायचे, म्हणून मला कधी काम करायची गरज पडली नाही. पण आता जेव्हा माझ्या लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या तेव्हा बाबा आणि आत्या म्हणाले की आता तुला काम शिकावे लागेल, कारण तुझ्या सासरी हे सर्व चालणार नाही. म्हणून मी थोडेफार काम करायला लागले. पण आपले जेव्हा लग्न झाले तेव्हा मला पूर्णपणे काम करता येत नव्हते, म्हणून मी आपल्या आत्याकडे जाऊन काम शिकायचे. तसेच मी तुम्हाला या गोष्टी सांगू शकत नव्हते, कारण तुम्हाला मी जर सांगितले असते तर तुम्हाला माझ्या बाबतीत फार वेगळे वाटले असते. म्हणून मी तुम्हाला न सांगता मी माझ्या आत्याकडे जायचे. एक दिवस आत्या घरी काम करत असताना पडली आणि तिच्या पायाला लागले. त्यामुळे आता मी रोज तिच्या घरी जाऊन घरचे काम करून देते, कारण आत्याने जास्त कामे होत नाही. तसेच आत्याचे माझ्यावर फार उपकार आहे, कारण आई गेल्यानंतर आत्यानेच माझे सर्व काही केले. तसेच मला आपल्या मुलीसारखे बघितले. आई आयुष्यातून गेल्यानंतर मला फार एकटेपणा वाटायचा, पण आत्या माझ्या सर्व गोष्टीकडे लक्ष ठेवायची.
आणि मला आईची कमी भासू देत नव्हती. तसेच तिने मला आपल्या लेखीसारखे सांभाळले. त्यामुळे आता माझे सुद्धा कर्तव्य आहे की आत्या जर संकटात असेल तर तिच्याकडे लक्ष ठेवणे. म्हणून मी रोज जाऊन आत्याचे घरचे काही काम करून द्यायचे. आत्याचा मुलगा सुद्धा घरी नव्हता. एक दिवस मी तुम्हाला सांगण्याचा विचार केला, पण मनात अनेक प्रश्न निर्माण झाले की माझ्या सांगण्यामुळे तुम्हाला वाईट नको वाटायला, म्हणून मी शांतच होते. बायकोला म्हणालो, मला सांगायला काही हरकत नव्हती, कारण मी तुला काहीच म्हटले नसते. बायको म्हणाली, पण माझ्या मनात असे विचार येत होते की जर मी तुम्हाला सांगितले तर उगाच तुम्ही माझ्याबद्दल फार वेगळा विचार कराल, म्हणून मी सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी मी बायकोला घेऊन आत्याकडे गेलो. आत्याकडे बघितले तर तिच्या पायाला लागले होते. त्यानंतर मी आत्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि या सर्व गोष्टीमुळे बायकोला सुद्धा आनंद झाला. मी त्या दिवशी बायकोला म्हणालो की तुला जर काही अडचण असले तर मला सांगायचे, कारण मी तुझा नवरा आहे. त्यामुळे माझे सुद्धा कर्तव्य आहे की तुझ्या कामात पाठिंबा देणे. बायको म्हणाली, खरंच मला तुमच्यासारखा नवरा मिळाल्यामुळे फार अभिमान वाटत आहे. आणि त्या दिवशीपासून आमच्या नवरा बायकोच्या नात्यात अजूनच आनंदाची वाढ निर्माण झाली. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.